13 ऑगस्ट रोजी जालना जिल्ह्यामधील जाफराबाद तालुक्यातील वरुड येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या अधिकाऱ्यास स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्याची अडवणूक करून पीक कर्ज देण्यास टाळाटाळ करणाऱ्या बँक अधिकाऱ्यास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा अध्यक्ष मयुर बोर्डे व कार्यकर्त्यांनी चोप दिला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या अडीअडचणी संदर्भात समस्या घेऊन शाखेत गेले असता या अधिकाऱ्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे संतप्त झालेल्या स्वाभिमानीच्या पदाधिकाऱ्यांनी त्या बँक अधिकाऱ्यास चोप दिला. जालना जिल्ह्यामधील सरकारी बँकेचे अधिकारी व कर्मचारी शेतकऱ्यांना तसेच सर्वसामान्य नागरिकांना त्रास देण्याचे काम करतात. अशा बँकेच्या अधिकाऱ्यांच्या मुजोरीला जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी गांभीर्याने पाहून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून करण्यात येत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.